नमस्कार, मी कोमल. आज आपण शाबूची खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर आज संकष्टीसुद्धा आहे, तर मग चला तर म्हटलं आज खिचडी बनवूया. तर त्यासाठी मी इथं शाबू तांदूळ भिजवून घेतलेला आहे. हे छोटावाला शाबू आहे, तर हे इन्स्टंट भिजतं. ते मोठे शाबू घेतले की खूप टाईम लागतो भिजवायला. मग मी ह्या छोट्या शाबूची सुद्धा खिचडी बनवते. तर ही अर्धा ते पाऊण तासाच्या आतमध्येच हे शाबू भिजतात, त्यामुळं मी छोटेवाले शाबू घेतलेले आहेत. आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याच्या साली काढून छोटे कट करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. दोन तीन हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर खिचडी तिखट हवी असेल तर हिरवी मिरची बारीक करून जरी टाकली मिक्सरला तरी चालते, पण मी मिक्सरला बारीक करून टाकत नाही हिरवी मिरची, कारण की आमचं पिलू छोटं आहे, मग त्याला जर चारायचं म्हटलं तर मग ते खूप जास्त तिखट होऊन जाते खिचडी. तर तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे, तर आपण बटाटा टाकून घेऊया तेलामध्ये. आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची, म्हणजे बटाट्यासोबतच हिरवी मिरची जी आहे ती भाजली जाते मग व्यवस्थित त्यासाठी. तर हे बघा, तेलामध्येच आपल्याला मिरची आणि बटाटा जो आहे तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. काही लोक बटाटा उकडून घेऊन पण खिचडीमध्ये टाकतात, पण मी उकडून घेऊन टाकत नाही. कच्चा बटाटाच मी तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेते आणि मग खिचडी बनवते. तर तुम्हाला जर उकडलेला बटाटा आवडत असेल तर सुरुवातीला बटाटा उकडून घ्या आणि त्याचे छोटे कट करून मग नंतर खिचडी बनवा. पण मी कच्चाच बटाटा वापरते खिचडीला. तर व्यवस्थित आपल्याला हा बटाटा गोल्डन रंग येईपर्यंत तेलामध्येच फ्राय करून घ्यायचा आहे. आणि मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा करून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेऊन खूप जास्त डार्क रंगावरती भाजलेले नाही, मी हलकासा रंग येईपर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत खरपूस, आणि नंतर मिक्सरला कूट करून घेतलेला आहे. कूट पण तुम्ही बघू शकताय, खूप असं मोठं नाही, थोडंसं जाडसरच मी कूट केलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट खिचडीमध्ये थोडंसं मोठं असलं की खिचडीसुद्धा खायला छान लागते. त्यासाठी मी खिचडीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकताना थोडंसं मोठंच बारीक करते.
तर हे बघा, व्यवस्थित आपल्याला बटाटा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आज संकष्टी आहे त्यामुळं म्हटलं चला खिचडी आज बनवूया. तर तर बटाट्याचा रंग बघू शकताय तुम्ही, हलकासा गोल्डन व्हायला लागलेला आहे. तर आता मी काय करणार आहे, अगदी थोडंसं मीठ जे आहे ते मी बटाटा भाजताना टाकणार आहे आणि नंतर जे मीठ आहे ते आपण शाबू टाकल्यानंतर टाकणार आहोत त्या अंदाजाने. तर आत्ता मी मीठ का टाकते तर बटाटा खूप जास्त सपक लागू नये त्यासाठी मी थोडंसं तेल टाक सॉरी मीठ टाकणार आहे. हे बघा, अगदी थोडंसं मीठ टाकून हा बटाटा जो आहे तो परत मी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. म्हणजे बटाट्याला सुद्धा छान अशी चव येईल, नाहीतर बटाटा खूप असा सपक लागतो. तर हे बघा, चमच्याने जरी बटाटा तोडून बघितला तरी तो अलगद तुटतोय, याचा अर्थ बटाटा शिजलेला आहे तेलामध्येच. तर आता मी याच्यामध्ये आपण जे भिजवून घेतलेले शाबू होते ते टाकून घेणार आहे. गॅस बारीक करते सुरुवातीला आणि हातानेच टाकून घेणार आहे मी शाबू जे आहेत भिजवलेले ते. तर शाबू टाकून घेतलेले आहेत कढईमध्ये. आता मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकून घेते. शेंगदाण्याचं कूटाचं काही प्रमाण नाही, तुम्हाला जर जास्त कूट आवडत असेल तर जास्त टाका, जास्त आवडत नसेल तर कमी टाका. आणि खूप जास्त मोठं जर शेंगदाणे आवडत नसतील तर मग बारीक करून थोडेसे घेऊन जरी टाकले तरी चालतील, पण मला खिचडीमध्ये शेंगदाणे थोडेसे मोठे लागतात. तर हे बघा, मी आता हे खिचडी जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर काही लोक याच्यामध्ये खिचडी बनवताना जिरे पण टाकतात किंवा कोथिंबीर पण टाकतात, पण आमच्या इकडे जिरे आणि कोथिंबीर आम्ही वापरत नाही, त्यामुळं मी काहीच नाही टाकत जिरे वगैरे. आज उपवास आहे म्हटल्यानंतर बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरात खिचडीचा बेत हा असतोच, पण कधीतरी वेगळं म्हणून नाश्त्यासाठी सुद्धा खिचडी खायला खूप छान लागते. खिचडी आणि सोबतच दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ते शाबू आणि बटाटे एकत्र व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आणि लगेच गॅस वगैरे बंद करायची घाई करायची नाही, कारण की शाबू जो आहे तो व्यवस्थित तेलामध्येच आपल्याला बटाट्यासोबतच आता हा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. म्हणजे तो हा रंग बघू शकताय तुम्ही, आता कसा पांढरा दिसतोय ना, तो जास्त वेळ असं परतल्यानंतर हा शाबूचा रंग जो आहे खूप जास्त पांढरा दिसत नाही, तेव्हा समजायचं की आपली खिचडी तयार आहे.
तर आता मी चवीनुसार मीठ टाकते. सुरुवातीला अगदी थोडंसं मीठ टाकलं होतं मी बटाटा फ्राय करताना, तर आता मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तुम्हाला जर खिचडी गोड आवडत असेल तर थोडीशी साखर जरी टाकली तरी चालेल, पण मला नाही आवडत त्यामुळं मी काही टाकणार नाही साखर वगैरे, फक्त मीठच टाकतेय. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे बघा मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि मी छान अशी एक दोन तीन मिनिटांपर्यंत ही शाबूची खिचडी जी आहे आपली ती परतून घेणार आहे अशीच. म्हणजे खिचडी खायला सुद्धा छान लागते आणि शाबूचा जो कच्चेपणा असतो तो सुद्धा राहत नाही आपण व्यवस्थित फ्राय खि खिचडी परतून घेतल्यामुळे. तर हे बघा थोडंसं आणखीन शाबू जे आहे तो पांढरा दिसतोय, तर त्याचा रंग चेंज होईपर्यंत मी दोन तीन मिनिटांपर्यंत खिचडी जी आहे ती अशीच परतून घेणार आहे. तर दोन तीन मिनिटे खिचडी जी आहे ती परतून घेतल्यानंतर तुम्ही रंग बघू शकताय. सुरुवातीला जे शाबू पांढरे दिसत होते ते आता दिसत नाहीत, याचा अर्थ आपली खिचडी जी आहे तर तयार आहे. तुम्ही जवळून बघू शकताय हे बघा. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि गरमागरम दहीसोबत खिचडी खायला खूप छान लागते. गरम खिचडी आणि सोबतच दही हे कॉम्बिनेशन जे आहे ते खायला अप्रतिम लागतं. तर मी आता गॅस बंद करून घेते. तर हे बघा तयार आहे गरमागरम शाबूची खिचडी. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा खिचडी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्या रोज नवनवीन रेसिपीचे व्हिडिओज मी अपलोड करते ते तुम्हाला पाहता येतील. बघू शकताय खिचडीचा रंग किती छान आहे.